आजची ही सकाळ आपल्या राहत्या तालुक्याच्या सर्व फुल उत्पादक शेतकऱ्यांचा कष्टाचं कष्टाच सर्वांच्या प्रार्थनेच आणि सर्वांनी ठेवलेल्या विश्वासाचा विजय आज झालेला आहे या निमित्ताने मी मुद्दा म्हणून सांगतो अनेक तर्क वितर्क लावले जात होते अनेक चर्चाही झाल्या अननीय उच्च न्यायालयाने स्पष्टपणे उल्लेख केलेला आहे की सदर पूल चालू करण्यासंदर्भात तत, तत्कालीन महसूल मंत्री व दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी घेतलेल्या पुढाकाराच्या माध्यमातून कमिटी स्थापन झाली आणि कमिटीने दिलेल्या सूचनेनुसार ठराव झाला आणि त्या ठरावाला आम्ही मान्यता देत हो। आहोत असं स्पष्टपणे उच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे त्यामुळे जी लीड मला वाटत होती की पंच्याहत्तर पर्यंत राहील की आता आज एक लाख झालेली आहे आरोप प्रत्यारोप कर दाल करत होतो विजय हा सत्तेचा असतो विजय हा निष्ठेचा असतो आणि माझी आता फक्त एकच विनंती आहे की आज आपल्याला काल झालेल्या निर्णयाची अंमलबजावणी करत असताना अवघे आता चार दिवस राहिलेत मतदानासाठी यामध्ये कुठल्याही प्रकारे मनामध्ये संभ्रम कोणाचे आणू नका आपण अगोदरच शिर्डी नगर पंचायतीच्या वतीने शिर्डी शहरामध्ये राहता आणि पंचकृषी मधून आलेल्या पूल विक्रेत्यांसाठी जागा निश्चित केली तिथं पत्र्याचं शेड पेविंग ब्लॉक आणि तुमच्या हक्काची मालकीची जागा त्या ठिकाणी आपण देत आहोत आता ज्या उच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार ठराव क्रमांक दोनशे सत्याहत्तर ज्याची अंमलबजावणी आपल्याला करायची आहे काल जी मान्यता मिळाली ती ठराव क्रमांक दोनशे सत्याहत्तरला मिळाली आणि त्या ठरावामध्ये समाधीवर पूल चालू करण्यासंदर्भातचा ठराव होता ज्याला आज मान्यता मिळून त्याची अंमलबजावणी करण्यासाठी आपल्याला एक बैठक शेतकरी राहता तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती शिर्डी संस्थांच्या कामगार पद आणि संस्थांचं व्यवस्थापन अशा सगळ्यांची एकत्रित बैठक घेणं आवश्यक आहे या बैठकीमधून झालेल्या निर्णयानुसार मग आपण पुढे ठरू की जर फुल विकत घ्यायचे असतील कृषी उत्पन्न बाजार समितीने तर त्यांनी कोणती प्रक्रिया अवलंबायची ती विकत घेऊन कामगार पदपिढीला जर द्यायचं ठरलं तर ते कशा प्रकारे ते देतील आणि कामगार पदपिढीने भक्तापर्यंत पोहोचवण्यासाठी जे आपले फुल विक्रेते आहेत या शिर्डीमध्ये सर्वसामान्य नागरिक जो आज फुल विकून धंदा पोहोचतो त्यांना देखील कसं उत्पन्न निर्माण होईल असे पाच घटकांची एकत्रितपणे बैठक घेतल्यानंतर तो सगळा प्रश्न व्यवस्थितपणे मार्गी लागला जाईल घाई गडबड आपल्याला करायची नाहीये कुठल्याही प्रकारे आता आपण या सगळ्या विषयामध्ये आता निकाल लागला आहे त्यामुळे आता चालू झालं चालू झालं म्हणजे आता काही लोक होते फुलं दिसा बरोबर आणि मी त्या लोकांना समजून सांगायचा प्रयत्न करणार ते भाषणामध्ये पहिलं म्हटलं सोयाबीनला भाव नाही आपण हमी केंद्र सुरू झालं नाही ते म्हणले यांनी फुलाहार मग केले हार सुरू झाले तर ते जे जे बोलतायत ते बाबा आपाप थोडं चालले ते साईबाबांचा आशीर्वाद नामदार राधाकृष्ण विजयबाई बाड़ साहेबांच्या पाठीला त्यामुळे हा ते काय बाद निवडणुकीमध्ये राहिलं नाही मला दुःख व्हायचं कशासाठी की जे आपले कार्यकर्ते होते या फुल मार्केट मध्ये त्यांना बोलायला जागा नव्हती त्यांना लोकांचं ताणे ऐकायला लागायचे लोक त्यांना बोलायचे आपला कार्यकर्ता गप होता पण आता अशोक राव आणि गिरमे सगळे आता आपल्या लोकांनी गप राहायचं नाही हा विजय आपला आहे आता लोकांना या ठिकाणी सांगितलं चालू झाले तीन आमदार पुरावा जो आहे तो त्या ऑर्डरमध्ये आहे एकोणावीस नंबर पॉईंट ऑर्डर काढा एकोणास नंबर पॉईंट वाचा विषय सापला आपल्याला तुम्ही मला बोलायला मुद्देत आता त्या प्रक्रियेनुसार माझी आपली सगळ्यांना विनंती आहे की आता याला मीटिंग लावावं लागेल आता संता असल्यामुळे लगेच मिटिंग चार दिवसामध्ये घेणं शक्य नाही आज जर चुकीची काही गडबडीत आपण मिटिंग घेतली किंबहुना तुम्ही निर्णय झाला तर सगळ्यांना नुकसान होता कामाने मानते आपण पुढे जातो आमदार कोण आहे माहिती शंभर टक्के कोण राह ते सरकार आपलं आहे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मंत्री परत आपणच आहोत त्यामुळे नाही फूल उत्पादक इथंच आहेत फूल विक्रेते इथंच आहेत बाबांची भूमी इथंच आहे आणि नामदार राधागृष्टी विखे पाटील साहेब सुद्धा इथंच आहे त्यामुळे काही बदल होणार नाही आता सगळेजण त्या ठिकाणी आनंद उत्साहामध्ये आज तो विश्वास तुम्ही ठेवला प्रदीर्घ संघर्ष करावा लागला वर्षभर न्यायालयीन लढा उभा केला कृषी उत्पन्न बाजार समितीने दोन शेतकऱ्यांमार्फत आपली केस लढवली त्या ठिकाणी वकील दिले आज जे भाषण ते आमच्यामुळे सुरू झालं मला तुम्ही सांगा त्यांना विचारा की सांगा कोणी याचिका केली होती कोणी खर्च केला न्यायालयीन लढाईसाठी हे सगळी धम्पगिरी आहे त्यामुळे आता प्रत्येकाने जनजागृती करा सगळ्यांना सांगा की वीस तारखेला जेव्हा आपण जाऊ आणि आतमध्ये मतदान केंद्रामध्ये एक नंबरचं बटन हे आपल्या साहेबांचं आहे खालचे चेहरे पाहू नका हे सगळे बाद झालेले आहेत ना, काही नाही तुम्हाला देण्यासाठी हे तुम्हाला काही देऊ शकत नाही आपल्या मुलांच्या भविष्यासाठी राहता तालुका फुल उत्पादकांच्या भविष्यासाठी आणि एवढंच नाही पण आपण या राहत्या तालुक्याच्या फुल उत्पादकांसाठी अवघ्या पुढच्या एक वर्षामध्ये कृषी उत्पन्न वादा समितीच्या माध्यमातून सगळ्यांना कुठलंही फार नॉमिनल म्हणजे म्हणजे माझा प्रयत्न काहीच नये पण नॉमिनल भाड्याने देखील तुमच्या स्वतःच्या माल साठवण्यासाठी कोल्ड स्टोरेज आपण तुम्हाला हे पण आता हे कोण देऊ शकतो आपले जे लोक बिचारे होते या फुल मार्केट मध्ये म्हणतो ना तोंड दाबून आता आवाज बाहेर आता तुम्हाला आपण उत्तर दिलंय ऑर्डरची कॉपी त्याच्यामध्ये साहेबांचा उल्लेख आहे करून पॉईंट मी तुम्हाला व्हॉट्सअप करतो तुमच्या ग्रुप पट टाका का मानिय उच्च न्यायालयांनी देखील साहेबांनी पुढाकार घेऊन हे फुलाची सुरुवात केलेली आहे हे पण ऑर्डर मध्ये नमूद केलं त्यामुळे तर साहेबचच नाव ऑर्डर मध्ये असलं बाकी तो नाव आहे ये, का नाही आहे यांचे यांचे नाव पुढे दिसतं हे डिझाईन तयार केली काय बट ऑर्डर टाकू आस्क बस म्हणजे तुम्हाला क्वॉटेज ऑर्डर टाकतो त्या विषय ऑर्डर ऑर्डर होतो की त्यांनी क्वॉटेचा ऑर्डर मध्ये कोणाचं नाव आहे हे पाहून घ्या हे विषय आपण हे पोगे धंदा करत नाही आपल्या करायची गरज नाही डुप्लिकेट पण आपल्या रक्तात नाही जे बोललं ते करून दाखवलं आणि याच्यामध्ये मी तर म्हणत नाही की आम्ही केलं मी म्हणतो हे बाबांनी केलं आम्ही म्हणत नाही की आम्ही केलं हे बाबांनी केलं आणि बाबांनी करून घेतलं बाबांनी जेव्हा पाहिलं की अरे बाबा हे काय चालू आहे खाली आणि जे जे लोक साहेबांना अडथळे जातात बाबांना हे माहिती आहे की बाकीच्या लोकांच्या हातात शिर्डी दिली तर हे पूर्ण वाटुल करून टाकतील म्हणून बाबांनी साहेबांच्या पाठिंबा आशीर्वाद देऊन मागच्या तीन महिन्यामध्ये जे जे भाषणामध्ये प्रश्न मांडले गेले ते एक सुटत गेले आणि आज या क्षणाला एकही मुद्दा विरोधकाकडे शिल्लक नाही हे बाबांचा आशीर्वाद आपल्या पाठीमागे आहे आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नातून